2020च्या निवडणुकीत आपल्यापैकी अनेकांनी बंडखोऱ्या केल्या. मी हे याच्यासाठी सांगून राहिलो की आता निवडणूक आली की बौद्ध वस्त्यांमध्ये प्रचार सुरू केला जाते की तुम्ही एवढे बहुजन बहुजन करता, हे तर बाळासाहेबांनाही मत देत नाही ना, मुसलमान देत ना, आदिवासी देत ना, धनगर देत. हा प्रचार कुठं करतात? बौद्ध वस्त्यांमध्ये जाऊन करतात. त्याला सांगतात, लोकांना सांगतात, जिल्हा परिषदेत तुमची सत्ता होती ना, तुम्हाला भेटल्या का म्हशी, तुम्हाला भेटल्या का गाई, तुम्हाला भेटल्या का बकऱ्या, तुम्हाला शिलाई मशीन दिली का? हे कोण सांगते? जे वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम करतात ते बौद्ध येऊन सांगतात. आताच काही लोक शरद पवारच्या राष्ट्रवादीत गेले. कोण आहे शरद पवार? आता लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती जमातीचा 7,000 कोटी रुपये जो आहे तो दर महिन्याला लाडकी बहीण योजनेवर टाकणारा शरद पवार आहे. तुमच्या आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या मुलाच्या स्कॉलरशिपचे पैसे जे आहेत ते गेली 2 वर्ष भेटत नाहीत, ते सगळे पैसे लुटण्याचं काम शरद पवारनं केलं आणि काही नालायक लोक त्या शरद पवारच्या पक्षात जाऊन त्याला बाप म्हणायला तयार झालेले आहेत. तुम्हाला आता या सगळ्यांचा हिशोब घ्यायची गरज आहे की जे जे गेले असतील त्यानं राजकीय आत्महत्या केली या जिल्ह्यात आणि या महाराष्ट्रात. बाळासाहेब आंबेडकरांना ज्यांनी सोडलं त्याचं पुढे काहीच होत नाही. तो ग्रामपंचायतला निवडून यायच्या लायकीचा नसते. हा आमचा इतिहास आहे. आम्ही जर ठरवलं की एखाद्याला लंब करायचं, मग तो मंत्री असू द्या, आमदार असू द्या, माजी जिल्हा परिषद असू द्या, त्याला आम्ही कुठचंच ठेवत नाही. हा इतिहास आहे आमच्या जिल्ह्याचा. आणि म्हणून ही जी आग आमच्यात लागलेली आहे की बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव केला गेला आणि तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला काही मिळत नाही, त्यांना हा प्रश्न विचार की 42 वर्ष बाळासाहेब आंबेडकर मीराताई भैयासाहेब आंबेडकरांपासून या जिल्ह्याची बांधणी करतायत. बाळासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी, मीराताईंच्या पूर्वी 8दा भैयासाहेब आंबेडकर अकोला जिल्ह्यात येऊन गेलेले आहेत आणि 3 सभा त्यांच्या तेल्हाऱ्यात झालेल्या आहेत. 42 वर्ष बाळासाहेबांचे, त्याच्या आधीचे 10 ते 15 वर्ष मीराताईंचे आणि बाबासाहेब गेल्यानंतर या समूहाला सांभाळण्याची जबाबदारी घेऊन काम करणारे भैयासाहेब आंबेडकर, या सगळ्यांचे आपल्यावर उपकार आहे. तुमचं आमचं भांडण काय? शिलाई मशीन तीन पत्र्याचं आहे का?
बाबासाहेबांनी जी घटना आम्हाला दिली ती का फक्त याच्यासाठी दिली होती का की तुम्हाला शिलाई मशीन, तीन पत्रे भेटले पाहिजे? आमचं भांडण आहे सत्तेचं, आमचं भांडण आहे सन्मानाचं, आमचं भांडण आहे आमच्या पुढच्या पिढीच्या शिक्षणाचं आणि आमचं भांडण आहे आम्हाला आमच्या मुलांचं भवितव्य घडवण्याचं. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायला घेतलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या 3 लाख शाळा बंद झालेल्या आहेत. फक्त अकोलाच एकमेव जिल्हा परिषद आहे की आमची सत्ता असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करता आल्या नाही. आमची सत्ता फक्त 4 महिन्यासाठी गेली होती. पदाधिकाऱ्यांची टर्म संपली, 4च महिने झाले तर दलित वस्तीचे 42 लाख रुपये, 42 कोटी रुपये या नालायकानं, पालकमंत्र्यांना भाजपच्या हे अकोला महापालिकेवर टाकले. विचारा या सत्ताधाऱ्याला, जे जे आपल्या वस्त्यात येऊन सांगतात की 42 कोटी रुपये दलित वस्तीचा निधी, ज्याचं नियोजन आमच्या जिल्हा परिषदेनं केलं होतं, ते अकोला महापालिकेवर टाकण्याचं कारण काय? कारण अकोला महापालिकेत त्याचा महापौर होता भाजपचा, त्यांचे सगळ्यात जास्त आमदार खासदार अकोल्यातच राहतात आणि त्याच्या भागाचा विकास करायसाठी त्यांनी 42 कोटी रुपये जिल्हा परिषदेचे तिकडे नेले होते. दलित वस्तीचा निधी, आमच्या वस्त्यांचा विकास हा फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी 1992 साली पहिल्यांदा जिल्हा परिषदेत आपली सत्ता आणल्यापासूनच आम्हाला माहित आहे. त्याच्या आधी दादासाहेब, भाऊसाहेब आणि राखीव जागेवर त्याचे घरगडी निवडून आणण्याचा काळ होता. जिल्हा परिषदेची यादी पाहून घ्या की आमची जिल्हा परिषदेमध्ये सत्ता येण्याच्या पूर्वी तिथं कोणीच भोजने नव्हता, तिथं कोणीही साली अंजून नव्हती किंवा माळी समाजाला सुद्धा तिथे स्थान नव्हतं. फक्त एकच समाज तिथं होता, तो होता मराठा समाज. त्याच्याशिवाय सभापती नाही, त्याच्याशिवाय उपाध्यक्ष नाही, त्याच्याशिवाय सभापती नाही, अध्यक्ष नाही. हा पॅटर्न फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी बदललेला आहे. म्हणून सर्वसामान्य माणसं सत्तेत आपल्याला दिसत आहेत. आणि आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की या लोकसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव जो केला तो काँग्रेसवाल्यांनी केलेला आहे. 2014ला त्यांनी हिदायत पटेल टाकले होते. त्यांना माहित होतं मुस्लिमांचे मत बाजूला काढले की बीजेपी निवडून येते. 14ला काँग्रेसवाले पराभूत झाले तरी 19ला पुन्हा त्यांनी हिदायत पटेलांनाच दिलं, मुस्लिमांचे मत बाजूला केले, बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. आताही या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार होता काँग्रेसचा?
डॉक्टर अभय पाटील, डॉक्टर अभय पाटीलचे वडील विश्व हिंदू परिषदेचे अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून ते अध्यक्ष आहेत. आता त्यांचं अंतविधी होईपर्यंत ते त्याचे अध्यक्ष होते. मग काँग्रेसला पूर्ण अकोला जिल्ह्यात बाळासाहेबांच्या विरोधात उभं करण्यासाठी विश्व हिंदू परिषद सोडून उमेदवार भेटला नाही. आणि हे काय सांगतात? बाबासाहेबांची घटना वाचवायची आहे. तो राहुल गांधी निळे टी शर्ट घालते, संविधान दाखवते लोकांना. मग यांना आपल्याला विचारण्याची गरज आहे की जो बौद्ध महासभेचा प्रश्न आता आपण हातात घेतलेला आहे बौद्ध महासभेच्या वतीनं, तो आहे बौद्ध गयेचा. माहित आहे तुम्हाला सगळ्यांना काय मागणी आहे आमची? तर बौद्ध गयेमध्ये जिथं तथागत बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं त्या बौद्ध गयेचं व्यवस्थापन हे ब्राह्मणांच्या हातात आहे. आणि हा 1949 साली कायदा कोणी केला होता? तर देशात तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, त्यांचा मुख्यमंत्री होता. आणि बिहारमध्ये 19 मुख्यमंत्री झाले त्यांचे, त्याच्यानंतर काँग्रेसनं कधीही तो कायदा बदलला नाही. या देशामध्ये 10 पंतप्रधान त्यांचे झाले. 2014 पर्यंत मनमोहन सिंग हे त्यांचे शेवटचे पंतप्रधान होते. त्यांनी कधीच हा बौद्धगयेचा मुक्ती कायदा बदलण्याचा प्रयत्न केला नाही. आता वर्षा गायकवाड पासून, नितीन राऊतापासून इच्छे लोकल सगळे काँग्रेसच्या मागासवर्गीय सेलचे लोक बौद्धगयेसाठी आंदोलन करून राहिले. त्यांना विचारा, त्यांच्या कॉलर पकडा की जेव्हा तुमची सत्ता होती, 17 मुख्यमंत्री तुमचे होते, 10 पंतप्रधान तुमचे होते, तेव्हा तुम्हाला या देशातलं बौद्धगयेचं व्यवस्थापन बौद्धांकडे असलं पाहिजे हे वाटलं नाही. आणि आता मागे हुशाऱ्या करून राहिले की बौद्धगयेला मुक्त करा. या सगळ्यांपासून सावध असण्याची गरज आहे. आमच्या बौद्ध महासभेच्या विरोधात या जिल्ह्यात एक नवी बौद्ध महासभा सुरू झालेली. या जिल्ह्यात बौद्ध समाज संघर्ष समितीच्या नावावर वेगवेगळ्या पक्षात काम करणारे बीजेपी बरोबरचे दलाल या जिल्ह्यात अत्याचार झाला की तिथं जाऊन भाषण देतात. या सगळ्यांना थांबवण्याची गरज आहे, कारण हा लढा शेवटचा लढा आहे. यावेळी जर का आम्ही चुकलो तर कदाचित देशातली 2024 ही शेवटची निवडणूक असू शकते. या देशात पुन्हा निवडणूक होणार नाही. तुम्हाला आठवत असेल तर बाळासाहेब आंबेडकर हायकोर्टात गेले होते. 76 लाख मतं संध्याकाळी 5 वाजल्यानंतर झाले असं सांगून राहिले. त्याचं कोणतंच रेकॉर्ड नाही की 76 लाख लोकांना महाराष्ट्रात मतदान केलं, पण त्यांचं कोणतंच रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे नाही आणि न्यायालय सुद्धा हे ऐकून घ्यायला तयार नाही. भाजपवाल्यांनी ही सगळी यंत्रणा जी आहे ती ताब्यात घेऊन टाकलेली आहे. आणि म्हणून आमचे जे मतं चोरीला गेले, ज्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला, ते राखून ठेवण्याची जबाबदारी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्तानं आपल्यावर आलेली.
ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. या सत्तेतून सर्वसामान्य माणसाचा विकास होणार आहे. इथं आरोग्याची व्यवस्था असते, ती आरोग्य केंद्र ग्रामीण भागातली आहे. इथं रस्त्याची व्यवस्था असते, ती आरोग्य ते सगळेचे सगळे रस्ते हे ग्रामीण भागातले तुमच्या रस्त्यातले आहे. इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असते, ते तुमच्या भागातली आहे. इथे शिक्षणाची व्यवस्था असते, ती तुमच्या भागातली आहे. इथे दलित वस्तीचा निधी आहे, इथे महिला बाल कल्याणचा निधी आहे, तो सर्वसामान्य माणसासाठीचा आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी यंत्रणा आहे आणि म्हणून आम्हाला न्याय देणारी यंत्रणा टिकून ठेवण्याची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे. आज जरी तुम्ही बोलले नसाल तरी दोन लोक जे बोलले त्यांना सांगितलं की चांगले उमेदवार. काय म्हटलं त्यांनी? कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन चांगले उमेदवार द्या. चांगले उमेदवार म्हणजे कसे? अमिताभ बच्चन सारखे? तुम्हाला कसे उमेदवार पाहिजे? दारासिंग सारखे पाहिजे, अमिताभ बच्चन सारखे पाहिजे, सलमान खान सारखे पाहिजे? तुम्ही ज्याला चांगलं म्हणता तो चांगला गाडीनं एकटाच येते, त्याला भेटलं नाही की तो घरी चालला जातो. त्यामुळे चांगले उमेदवार नका मागू, तर सर्वसामान्य माणसाला 24 तास उपलब्ध होतील, ज्याच्या घरी कधीही जाता येईल, ज्याला पक्षाचा कोणताही कार्यक्रम असेल, तो अकोल्यात असो की तालुक्यात असो, तो हजर असते, ती माणसं पुढे करा. जास्त चांगले गोरेगोमडे लोक पाहू नका, लय अडचण होईल. आपलं सोयरीकचं केंद्र नाही, वधूवर सूचक केंद्र आहे का आपलं की राजकीय पक्ष आहे? आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतली ही जिल्हा परिषद आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा ताब्यात घ्यायची आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्याच्या वतीनं मी अंजलीताईला एक शब्द देतो. देऊ का? देऊ का? तुम्ही बाळासाहेबांच्या वतीनं आज इथे उपस्थित आहात. तमाम तालुक्याच्या वतीने आपल्याला शब्द आहे की आपण द्याल ते उमेदवार, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यांना 100% निवडून आणू असं तालुक्याच्या वतीने ठराव करतो. सगळ्यांना समर्थन केलं, मग फाटे फोडायचे नाही. नाही तर युवक आघाडी तयार केलेली आहे. यावेळी आरपारची लढाई आहे. पुढच्या 8 दिवसानंतर ठोकाठोकीचा कार्यक्रम सुरू करायला सांगितलेला आहे की जे जे पार्टीच्या विरोधात बोलतात त्याचा काही लोकांचा नंबर लावणार आहोत आणि तेल्हाऱ्या चौकात मारलं जाईल. विरोध असेल राजकीय विरोधाचं बोला, पण आंबेडकर कुटुंबाच्या विरोधात, चळवळीच्या विरोधात आणि पक्षाच्या विरोधात बोलाल तर त्याचं उत्तर चौकात ठोकून दिलं जाईल.
आम्हाला कोणताही पोलीसवाला थांबवू शकत नाही. आमचा रेकॉर्ड आहे. जियानं सांगितलं की पोलिसासमोर ते अमित शहाचे पुतळे जाळतात, बाकीचे तर मग मोजणीतच नाही. त्यामुळे पुढच्या काळात चळवळीचं हे बदललेलं रूप असेल. महिला आघाडी सक्षमपणे उभी झालेली आहे. सम्यक विद्यार्थी आंदोलन आमच्या बरोबर आहे. भारतीय बौद्ध महासभा आमच्या बरोबर आहे. विद्वत सभा आमच्या बरोबर आहे. या सगळ्या भांडवलावर पुढच्या काळात बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाशी जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची सत्ता घेऊन जाऊ, एवढं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.